कुटुंबाचा विचार न करता त्यांनी आपल्या भारत देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी अहोरात्र कष्ट केले बा. प्रसंगी अनेक वेळा त्यांना जेलमध्ये जावं लागलं, तुरुंगामध्ये जावं लागलं. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांसारख्या क्रांतिकारकांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली. म्हणजे असे एक ना अनेक स्वातंत्र्यवीर असतील, हुतात्मे असतील, समाजसुधारक असतील, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे इंग्रजांना आपल्या देशामधून बाहेर हकलवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे आंदोलनं केली. त्यामध्ये दोन गट पडले होते, जहालवादी गट, मवाळवादी गट. आणि मग मवाळ गटामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि जहाल गटामध्ये लोकमान्य टिळक अशी ही जी दोन थोर व्यक्ती होती बा. प्रत्येकाची विचारसरणी ही वेगळी असते आणि त्या विचारसरणीनुसार या स्वातंत्र्य लढ्यामध्ये हे जे दोन गट पडले होते बा. आणि मग कुठेतरी इंग्रज सरकारला नंतर वाटायला लागलं, कारण ऑगस्ट क्रांतीमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी चले जावचा आदेश दिला होता. अनेक प्रकारच्या क्रांतिकारी घटना आपल्या देशामध्ये घडत चालल्या होत्या आणि मग यातून असहकार आंदोलन सुरू झालं, स्वदेशीचा वापर सुरू झाला. स्वदेशी म्हणजे तर आपल्या देशामध्ये जे काही तयार होतील वस्तू, त्याच वस्तू आपण आपल्या भारतीयांनी वापरायच्या. इंग्रजांना कसल्या प्रकारचं सहकार्य करायचं नाही, म्हणजे असहकार. आपल्या ज्या काही मागण्या असतील ते उपोषण, आंदोलन, सत्याग्रह करून मांडायच्या आणि त्या पूर्ण करून घ्यायच्या. यानं इंग्रज सरकार त्रस्त झालं पहा, कारण कसल्याही प्रकारचं सहकार्य त्यांना आता भारतीय जनतेकडून मिळत नव्हतं. आणि मग आपण एक काल दिवस साजरा केला पहा, विभाजन विभीषिका स्मृती दिन. कारण इंग्रज गेले, परंतु जाता जाता आपल्या भारत मातेचे वेगवेगळे तुकडे करून ते गेले पहा. कारण आजचा जो पाकिस्तान देश आहे तो भारताचाच एक भाग होता पहिला. आणि मग त्या पाकिस्तानचे जनक बॅरिस्टर जिना यांना म्हटलं जातं. इंग्रज सरकारने त्यांचे कान भरवले आणि स्वतंत्र मुस्लिम प्रदेश असलेला पाकिस्तान या देशाचं विभाजन केलं पहा. ते काल आपण साजरा केला तो दिवस. मग हे जे स्वातंत्र्य मिळालं आहे किंवा ते दिलं गेलं आहे, हे काही सहजासहजी दिलेलं नाहीये. आणि मग या स्वातंत्र्यप्राप्तीसाठी ज्या ज्या शूरवीरांनी, ज्या ज्या हुतात्म्यांनी, ज्या ज्या समाजसुधारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि या प्राणाच्या आहुतीतून, त्यागातून, बलिदानातून आजचं आपल्याला हे मिळालेलं स्वातंत्र्य आहे. आणि याची कुठेतरी स्मृती राहावी, आठवण राहावी आणि त्या उद्देशानं आपण आपल्या शाळेमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या देशामध्ये, आपल्या समाजामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे समाज उत्सव आपण साजरे करत असतो. आणि त्यातून.
त्या स्वातंत्र्याप्रती आपण आपलेही काही कर्तव्य असतात. कारण मी आता सांगितलं की आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं ते काही सहजासहजी मिळालेलं नाहीये आणि मग हे कुठेतरी टिकवलं पाहिजे. आणि मग ते टिकवण्याची जी जबाबदारी आहे आजच्या या तरुण युवा पिढीपुढे आहे आणि ते आपण नक्कीच टिकूया अशी आपण अपेक्षा बाळगूया तुमच्याकडून. यानंतर विद्यार्थ्यांची भाषण होतील. सर्वप्रथम काव्या.